कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली विधानसभेच्या राजकीय गोटातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेनेचे माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांची कोकणातील मुंबई स्थित असणाऱ्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातील वोट बँकेला चांगलाच धक्का बसणार आहे. पाहूया यावरील एक स्पेशल रिपोर्ट.
काही दिवसांपूर्वी रामदास कदम यांचे सख्खे पुतणे सदानंद कदम यांचे चिरंजीव व दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार yogesh kadam यांचे सख्खे चुलत भाऊ अनिकेत कदम यांनी राजकारणात प्रवेश केलाय. आपल्या सख्ख्या चुलत भावाच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय कदम यांना निवडून आणण्याची प्रतिज्ञा केली आहे व ते राजकारणात सक्रिय झालेले देखील पाहायला मिळत आहेत. दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातील मुंबईत स्थित मतदारांचा जाहीर मेळावा नुकताच त्यांनी कांदिवली येथे घेतलाय. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालाय. यावेळी रामदास कदम यांचे सख्खे लहान भाऊ सदानंद कदम तसेच मुंबईतील अनेक नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिकेत कदम यांनी आपण राजकारणात का आलो आणि आपल्याच सख्ख्या चुलत भावाच्या विरोधात का आहोत हे लवकरच जाहीर सभेत सांगणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर रामदास कदम यांचे कट्टर विरोधक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम यांनी विद्यमान आमदार yogesh kadam आणि शिवसेनेचे माजी मंत्री रामदास कदम यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेत.
बाबांनी पण सांगितलं, भावांनी पण सांगितलं की आता तू पण माझ्याबरोबर यायचं आहे. तर मी नक्की भावना सांगितलं की ह्या वेळेला इलेक्शनचे 1 ते 1.5 महिना जे माझ्याकडून मी करता येईल ते मी सगळं करणार, त्यांच्याबरोबर फिरणार. आणि काही दिवसापूर्वी ज्या गोष्टी आपण ऐकतोय त्या गोष्टीवर पण आपण, मी, बाबा, भाऊ या गोष्टीवरती अजून आपण थोड्या दिवसांनी बोलू. आणि आज तर सगळे जेवढे लोक आलेत, गावी आपण नंतर परत भेटू, अजून लोक येतील. आणि मुंबईवरून जेवढ्या लोकांना आपल्याला घेऊन जायचं आहे, प्रत्येकाने जिम्मेदारी घेऊन सगळ्यांनी यावं आणि आपण भाऊंना कसंही करून आमदार बनवावं.
आणि मग रोजगार देणार असेल मग कंपन्या बंद ठेवून कसला रोजगार देणार आहे? आणि हे सगळ्या लोकांच्या आता डोक्यात आलेलं आहे. हे सगळे या ठिकाणी भानगडी जे व्हायचे त्याचे सगळे आरोपी आम्ही असायचो. बाम लावून लढायचं आणि दाखवायचं मी काहीतरी आहे, ह्याच्या अंगाला कधीच काय लागलेलं नाही.
आमदार yogesh kadam यांनी संपूर्ण मतदारसंघात जे बोलतो तेच करतो असे बॅनर लावले आहेत. मग नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना 25,000चा लीड देऊन एक मत जरी कमी असेल तर निवडणूक लढणार नाही अशी माध्यमांसमोर गर्जना केली होती. पण निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने 8,500चा मताधिक्य घेतलाय. yogesh kadam जर बोलतो तेच करतो असे बॅनर लावत असतील तर जे बोलतो तसेच त्यांनी वागावे आणि जनतेसमोर दिलेला शब्द पाळावा असे माजी आमदार संजय कदम म्हणालेत.
आणि मग हे सगळं करत असताना परवा त्या ठिकाणी खेडमध्ये दापोलीमध्ये बॅनर फाडला गेला. बॅनरवरती सगळीकडे फोटो, काय फोटो होते बॅनरवरती, लिहिलेलं खाली स्लोगन yogesh kadam, ramdas kadam आणि त्याची सून, आणि खाली लिहिलेलं आहे जे मी बोलतो तेच करतो आणि करतो तेच बोलतो, असंच लिहिलंय ना. ते बॅनर सगळीकडे होता, व्हायरल होत आहे. आम्ही त्याच्यावर सांगितलं, त्याने बोललंय ramdas kadam की तटकरेने मी 45,000 लीड नाही दिला तर मला ramdas kadam म्हणतात, मी परत त्या ठिकाणी येणार नाही मत. पोरगा काय बोला, बाबा तेवढं काय होणार नाही, आपण जेवढे पैसे घेतले त्यात 25,000च्या खाली ते येणार नाही. आणि मग पोरगा या ठिकाणी yogesh kadam ओरडला की 25,000पेक्षा एक मत कमी पडलं तर मी निवडणूक लढणार नाही, मला yogesh kadam म्हणतात. आता मध्ये बॅनरवरती लिहिलंय बोलतो तेच करतो आणि करतो तेच बोलतो. आपल्या सगळ्या शिवसैनिकांनी दाखवून दिलंय, तुझी 25 सोड, 20 सोड, 15 सोड, 10 सोड, 5 सोड, आम्हीच तिथं लीड घेतलेला आहे. आपण लीड घेतलाय ना, आपण तिथं 8,500 मतं त्याच्यापेक्षा अधिकची घेतली. आता तर या ठिकाणी मुंबईच्या लोकांनी सगळं डोक्यातच घेतलंय, याचा सापच सुपडा साफ करायचं. आणि मग आमच्यासमोर उमेदवार कोण हा नाही, मी तर आमदार झालेलाच आहे, जिल्हाप्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आयुष्यात मदत केली चांगली, सगळ्यांनी गावाकडे जायचं, जसं 90ला गेलो होतो आपण तीच परिस्थिती मी सगळे करायचं. गाड्यांची व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय.